जय श्रीराम. मी आपला धर्मबंधू अंबादास गोरंटला. येत्या 7 मेला लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आहे. या उत्सवापासून आपण कोणी वंचित राहणार नाही याची काळजी घ्यायचं आहे, कारण आपण सर्वांनी देव, देश आणि धर्महितासाठीच मतदान करायचं आहे. कारण आपण सोलापूरची परिस्थिती बघतोय की गोहत्या बंदी असताना देखील गोहत्या होतोय. त्यासाठी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना किंवा अनेक गोरक्षकांना रस्त्यावर उतरून गायी वाचवावं लागतंय. तसेच सोलापुरात अनेक समस्या आहेत की आता साखरपेठचंच आपण प्रकरण बघितलं की जवळपास 40 ते 45 कुटुंबांना स्वतःचं घर असून देखील त्यांना स्वतःचं घर बांधता येत नाही. महापालिकेचं टॅक्स भरून देखील आपल्याला आपल्या घराची पत्रे जर उचकले तर ते दुरुस्त करता येत नाही. तर असल्या सर्व गोष्टींचा आपण विचार करून, जसं तेलंगी पाचापेठचं मुस्लिम पाचापेठ झालं, जसं स्वातंत्र्यवीर सावरकर चौकाचं शानदार चौक झालं, तसं पुढच्या चौकाचं नाव बदलू नये आणि आपलं सोलापूर सुरक्षित राहावं, कुठल्याही प्रकारच्या लव जिहाद धर्मांतरांचे प्रकरणं घडू नये, यासाठी आपण जे धर्माभिमानी आहेत, जे धर्माचा आणि राष्ट्राचा विचार करतात, त्यांच्यासोबतच आपण राहिलं पाहिजे. कारण देव, देश, धर्म टिकवणाऱ्यांच्या लोकांच्या हातातच हे सत्ता असली पाहिजे. त्यासाठी देशाचे खणकर नेतृत्व असलेले माननीय नरेंद्रजी मोदी साहेब या पंतप्रधान चे उमेदवार आहेत. त्यांचेच प्रतिनिधी म्हणून आपले सोलापूरचे रामभाऊ सातपुते हे यांनी आपल्या सोलापूर लोकसभेच्या उमेदवार म्हणून आहेत. तर त्यांचा क्रमांक आहे 3. कमळासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी देव, देश, धर्महितासाठी आपण मतदान करावं. कारण अनेक ठिकाणी अनेक प्रकारच्या घोषणा होत आहेत. स्वदेशात नाही तर परदेशातून लोक येऊन इथं मतदान करणार आहेत, पण आपण स्वदेशात राहून, स्वतःच्या शहरात राहून या मतदानापासून आपण कुणी वंचित राहू नये आणि आपलं देव, देश आणि धर्म टिकवण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून मतदान करताल अशी अपेक्षा करतो. आणि हे सर्व करत असताना आपल्या डोळ्यासमोर एकच हेतू ठेवायचं की माझा धर्म, माझा देश सुरक्षित राहील यासाठी मी मतदान करणार आहे, कुणासाठी करणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्या. जय श्रीराम.